नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं RUTURAJ TECHNICAL CORNER या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण दुष्काळाची eKYC तर केली, मात्र बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यात आणखी सुद्धा अनुदानाचे किंवा दुष्काळाचे पैसे पडलेले नाहीत. तर ते पडले किंवा नाही ते कसं चेक करायचं त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. ते चेक करण्यासाठी आपल्याकडं VK number असणं आवश्यक आहे. आता हा VK number आपल्याला कुठे मिळेल तर आपल्या जवळच्या महाई सेवा केंद्रामध्ये किंवा आपल्या तहसीलमध्ये किंवा आपल्या तलाठी ऑफिसमध्ये किंवा कार्यालयामध्ये आपल्या तलाट्याकडे सुद्धा हा VK number आपल्याला मिळत असतो. किंवा आपण जर eKYC केली असेल तर जी पावती निघते त्यावर सुद्धा VK number असतो. तर आता ते चेक करण्यासाठी जी वेबसाईट आहे त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अशाच शेतीविषयक नवीन स्कीम आणि अपडेट विषयी सर्वात अगोदर आपल्याला माहिती मिळेल. चला तर जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. मित्रांनो, आपला दुष्काळ चेक करण्यासाठी आता आपल्याला सर्वात अगोदर आपल्या गुगल क्रोमवर जायचं. गुगल क्रोमवर गेल्याच्या नंतर आपल्याला ही जी वेबसाईट आहे याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्स मिळेल. महा IT ची ही जी वेबसाईट आहे ही ओपन करायची आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा आपला WhatsApp group आहे त्या व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा लिंक मिळेल. जॉईन करण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर डायरेक्टली VK नंबरचं पेज ओपन होत आहे. आता यामध्ये आपला VK number टाकायचा आहे आणि आपला दुष्काळ जमा झालाय किंवा नाही ते चेक करायचं आहे. अगदी सोपं आहे, एका मिनिटाचं काम आहे. सर्च बॉक्समध्ये आपण VK number टाकलेला आहे. आता VK number टाकल्याच्या नंतर आपल्याला सबमिट बटनावर क्लिक करायचंय. सबमिट बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपलं संपूर्ण स्टेटस इथं दिसणार आहे. आपला VK number आहे, त्यानंतर अकाउंट होल्डरचं नाव आहे आणि अकाउंट नंबर सुद्धा आहे. ज्या खात्यामध्ये आपला अकाउंट आहे किंवा ज्या अकाउंटमध्ये आपले दुष्काळाचे पैसे जमा झालेले आहेत ते अकाउंट सुद्धा, अकाउंट नंबर आपल्याला इथं पाहायला मिळेल. त्यानंतर किती तारखेला जमा झालेत हे सुद्धा बघायला मिळतंय. त्यानंतर आपल्या बँकेचं नाव सुद्धा येतंय आणि एकूण अमाऊंट किती आहे ते सुद्धा इथं दाखवतंय. त्यानंतर आता पेमेंटचं स्टेटस इथं सक्सेस दाखवतंय. जर एखाद्याचं पेमेंट फेल झालं असेल तर इथं स्टेटसमध्ये फेल येत असतंय, त्याची बँक सुद्धा दाखवल्या जात नाही. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमचं दुष्काळाचं Status check करू शकता किंवा आपल्या रिलेटिव्हचं किंवा आपल्या मित्रांचं Status check करू शकता. हे Status check केल्यामुळे आपल्याला जास्त परेशान होण्याची गरज नाहीये. बरेचसे शेतकरी परेशान असतात, त्यांचा दुष्काळ हा कुठल्या खात्यात जमा झाला हे सुद्धा त्यांना माहीत नसतं. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही सुद्धा तुमचा दुष्काळ चेक करू शकता. धन्यवाद.